नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका लोकप्रिय मालिकेतील मुख्य पात्राने विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याने मालिका विश्वात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती मालिका व काय आहे सविस्तर माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट पाहता येतील. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील sukh mhanje nakki kay aste ही मालिका एका उत्कंठवर्धक वळणावर आली आहे. या मालिकेने प्रेक्षकांची मने जिंकण्यात कोणतीही कसर सोडली नाही. मात्र या मालिकेचा प्रोमो बघून प्रेक्षकांनी या मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. कारण नुकतंच या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर करण्यात आला आहे व या प्रोमोत असं पाहायला मिळते की शालिनी ही एका ज्योतिषाकडे जाते. मात्र तिथे तो ज्योतिष तिला सांगतो की नित्याला जर मृत्यू आला नाही तर पुढच्या महिन्यात तुझा मृत्यू अटल आहे. त्यामुळे नित्या ही विहिरीच्या काठावर उभी राहून मी आता या जगाचा निरोप घेते असे म्हणत त्या विहिरीत उडी मारते. त्यामुळे प्रेक्षक ही फालतू मालिका बंद करा असे म्हणत या प्रेक्षकांनी या मालिकेला शिव्या घातल्या आहेत. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.